अहिल्यानगरमधील पारनेर तालुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. आरक्षण नुकतंच सुटलेलं आहे आणि या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टाकळी ढोकेश्वर पंचायत समिती गणामधून माझं गाव त्याच गावामध्ये वडगाव सावताळ येत असल्यामुळे महिला नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गामधून मी माझी पत्नी सौ उज्ज्वला मोहन रोकडे हिच्या उमेदवारीची मागणी ही मी पक्षनेतृत्वाकडे या ठिकाणी करणार आहे. खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांनी जर माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील माझ्या पत्नीला ही उमेदवारी जर दिली तर नक्कीच त्या ठिकाणी मी टाकळी ढोकेश्वरसारख्या गावामध्ये राहत आहे. सगळ्या लोकांशी माझे चांगले संबंध आहेत. शेजारील गावं ढोकी असेल, काकणेवाडी असेल, तिखोल असेल, बोंद्रे असेल, या गावातल्या सगळ्या लोकांचा रोजचाच जनसंपर्क आमचा टाकळीमध्ये होत असतो. आणि अजून या ठिकाणी सांगायचं झालं तर खडकवाडी हे माझं गाव सासरवाडी गाव आहे. खडकवाडीचे संबंध देसावडे असतील, मांडवे असेल, या गावांमध्ये सुद्धा संबंध आहेत. आणि मी तर सातत्याने गेल्या वीस वर्षापासून या संपूर्ण टाकळी ढोकेश्वर गटामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाच्या सुखात दुःखात त्या ठिकाणी माझा समावेश असतो. त्यामुळे अनेक वर्षापासूनचे अनेक लोकांशी माझे चांगले संबंध प्रेमाचे या निमित्ताने राहिलेले आहे. त्यामुळे मी माझ्या पत्नीचं पंचायत समितीच्या माध्यमातून पक्ष नेतृत्वाकडे मागणी करेल. आणि राहिला प्रश्न जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा, खासदार लोकनेते निलेश लंके साहेब खासदार म्हणून निवडून गेले. एक चांगला तालुक्यातील जनतेचा सहभाग त्यांच्या मागे या ठिकाणी राहिला. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या नेत्या सौ राणीताई निलेश लंके यांचा जो काही मतांनी त्या ठिकाणी विधानसभेला पराभव झाला, हा पराभव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अतिशय जिव्हारी गेलेला आहे. त्यामुळे पक्षाची एकच भूमिका आहे की ज्या ज्या लोकांनी आम्हाला विधानसभेमध्ये पराभूत करण्यासाठी प्रयत्न केले अशा उमेदवारांना आम्ही येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये त्यांना पराभूत नक्कीच करू, असा सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आमच्या शरदचंद्र पवार पक्षाचा आहे. हा आमचा विचार आहे. त्यामुळे मी तर वास्तविक त्या ठिकाणी सगळ्या गटांमध्ये दोन दोन सभेच्या निमित्ताने त्या ठिकाणी मी उपस्थित राहून पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचा जनतेसमोर प्रयत्न करेल. आणि महाराष्ट्र सरकारने गेल्या दोन अडीच वर्षापासून या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या नाहीत, त्याचा सुद्धा मोठा प्रक्षोभ या निमित्ताने सरकारच्या विरोधामध्ये जनतेचा आहे. त्यामुळे सरकारचा नक्कीच या ठिकाणी पराभव या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये होईल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.